आणि एक मोठी ब्रेकिंग न्यूज येते, राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या विरुद्ध एफआयआर दाखल झाली. आताची मोठी बातमी, औरंगाबादच्या सिडको पोलिसांची कारवाई आहे. औरंगाबाद पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. एक कोटी ब्याण्णव लाखांच्या फसवणुकी प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. वाईन शॉपचं लायसन्स देतो म्हणून पैसे घेतल्याचा आरोप आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, सिडको पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. आताची मोठी बातमी, राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या विरोधात एफआयआर दाखल. औरंगाबाद पोलिसांनी हा गुन्हा दाखल केलेला आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, एक कोटी ब्याण्णव लाखांच्या फसवणुकी प्रकरणी हा गुन्हा दाखल केलाय. वाईन शॉपचं लायसन्स देतो म्हणून पैसे घेतल्याचा कांबळे यांच्यावरती आरोप आहे. सिडको पोलीस ठाण्यात तसा गुन्हा जो आहे तो आता नोंदवण्यात आलाय. राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता, त्यांच्यावरती एफआयआर दाखल झालेला आहे. औरंगाबाद पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला आहे. एक कोटी ब्याण्णव लाखांच्या फसवणुकी प्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. वाईन शॉपचं लायसन्स देतो म्हणून पैसे घेतल्याचा त्यांच्यावरती आरोप. विलास चव्हाण यांनी तशी तक्रार केलेली होती आणि त्यानंतर आता एफआयआर दाखल झालेला आहे. राज्यमंत्री दिलीप कांबळे यांच्या विरुद्ध एफआयआर दाखल. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, औरंगाबाद पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. एक कोटी ब्याण्णव लाख रुपयांच्या फसवणुकी प्रकरणी हा गुन्हा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.